गुड मॉर्निंग, नमस्कार, मी तृप्ती पालकर. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे. आधी एक नजर हेडलाईन्सवर टाकूयात. पनवेलमधील नाईट रायडर्स बारची मनसेकडून तोडफोड. राज ठाकरेंनी शेकापच्या मेळाव्यात प्रश्न उपस्थित केल्यानंतर मनसे कार्यकर्ते आक्रमक. सामाजिक न्याय भवनाच्या कामासाठी कितीही पैसे मागा, लगेच मंजूर करतो. सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचं काय जातंय? मंत्री संजय शिरसाट यांच्या वक्तव्यामुळे नव्या वादाची शक्यता. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी पोलिसांवर गुन्हा नाहीच. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर अज्ञाताविरोधामध्ये गुन्हा दाखल. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा गैरफायदा घेतल्याचा आरोप. राज्यमंत्री बोर्डीकरांनी भर कार्यक्रमात ग्रामसेवकाला धमकावल्याचं आमदार रोहित पवारांचं ट्विट. थेट कानाखाली मारण्याची ग्रामसेवकाला धमकी देत असल्याचा रोहित पवारांचा आरोप. यवत तणाव प्रकरणामधील पंधरा आरोपींना सहा ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडीत, तर आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्याची पाच ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडीत रवानगी. महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी कोल्हापुरात लॉंग मार्च काढण्यात येणार. राजू शेट्टींसह इतर नेते, पदाधिकारी आणि शिरोळमधील ग्रामस्थ होणार सहभागी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज अमरावती आणि वर्धा दौऱ्यावर. मोर्शी इथे शासकीय मत्स्य विज्ञान महाविद्यालयाचं करणार लोकार्पण. वर्ध्यात शेतकऱ्यांच्या हस्ते फडणवीसांचा सत्कार. नाशिकमधील मालेगावात पोलिसांनी काढली आरोपींची धिंड. टोळीकडून परिसरात जबरदस्तीनं हप्ता वसुली. पोलिसांनी गुंडांना अद्दल घडवत नागरिकांना केलं भयमुक्त. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात पंतप्रधानांसह योगी आदित्यनाथांना अडकवण्याचा कट, प्रज्ञासिंह ठाकूर यांचा मोठा दावा. तर भागवतांसह इतरांचं नाव घेण्यासाठी दबाव असल्याचाही आरोप. बलात्कार प्रकरणी माजी खासदार प्रज्वल रेवण्णाला जन्मठेपेची शिक्षा. रेवण्णावरील सत्तेचाळीस वर्षीय मोलकरणीवरती बलात्काराचा आरोप सिद्ध. आशिया कपसाठी भारत पाकिस्तान सामना चौदा सप्टेंबर रोजी दुबईमध्ये रंगणार. स्पर्धेतील अकरा सामने दुबईमध्ये तर आठ सामने अबुधाबीमध्ये.